यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आपल्या आजच्या भागाचे मानकरी आहेत सुभाष शशिकांत गोरे, अकोल्याचे नावाजलेले I T project management consultant आणि वेबॉन ई कॉम प्रायव्हेट लिमिटेडचे सी ई ओ. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून देशविदेशातील चाळीस पेक्षा अधिक क्षेत्रात सॉफ्टवेअर निर्मिती, मार्केटिंग आणि सेवा देण्याचा त्यांचा अनुभव आहे. खाणीतील चौदा पंधरा किलोमीटर खाली काम करणाऱ्या मनुष्यबळ आणि वाहनांचं रिअल टाइम ट्रॅकिंग सोल्युशन तयार करून त्यांनी नवं पर्व उघडलं. दोन हजार अठरामध्ये पोलादी माणसं या व्यावसायिक सन्मानानं त्यांना गौरवण्यात आलं. सॅटर्डे क्लब ग्लोबल ट्रस्ट मुंबईत डेप्युटी सेक्रेटरी जनरल म्हणून कार्यरत आणि एका मल्टीस्टेट स्केड्यूल बँकेचे बोर्ड सदस्य. त्यांच्या या उत्तुंग भरारीला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्याला एक गोष्ट सतत लक्षात येत असेल की प्रत्येकाचा व्यवसाय वेगळा असला, मार्ग वेगळा असला तरी सुद्धा काही गोष्टी मात्र समान आहेत. त्या कुठल्या? तर जिद्द, धैर्य, चिकाटी आणि कितीही अडचणी आल्या तरी न डगमगता त्या प्रवासामध्ये स्वतःची हिंमत न हरू देता सतत सातत्याने काम करत राहणं. असेच एक उद्योजक ज्यांचं क्षेत्र I T आहे ते आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. त्यांचं नाव आहे सुभाष गोरे. सर, स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, गोरे सरांचा I T क्षेत्रातला अनुभव हा तीस वर्षाहून अधिक आहे. त्यांनी वेगवेगळे सॉफ्टवेअर डेव्हलप केले आहेत. ते करत असताना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सॉफ्टवेअर क्षेत्राला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. त्यांचा हा सगळा प्रवास कसा आहे, त्यांना कुठल्या अडचणी आल्या, त्यांचे प्रेरणास्थानं कोणती, हे सगळं आपण जाणून घेऊयात. सर, I T क्षेत्रातला तुमचा अनुभव खूप मोठा आहे, दांडगा आहे. हा प्रवास कसा सुरू झाला आणि कधी तुम्हाला असं वाटलं की आता मी ह्या क्षेत्राशी संबंधित काम केलं पाहिजे, ते ऐकायला आवडेल आम्हाला.
नक्कीच.
अ, साधारण एकोणीसशे ब्याण्णव सालीची गोष्ट आहे. म्हणजे मी माझा बॅकग्राऊंड जरी मी आता आय टीमध्ये असलो तरी मी अ, माझं ग्रॅज्युएशन हे बी कॉम आहे. ते तर मी तेव्हा ठरवलं होतं ग्रॅज्युएशननंतर आपण I T क्षेत्रात जायचं आणि अ, योगायोगाने नागपूरला मला ॲडमिशन पण मिळाली आणि त्र्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव दोन वर्ष मी अ, तिथे तो कम्प्युटरचं सगळं शिक्षण घेतलं आणि तिथेच अ, एक माझे, मी आता त्यांना गॉडफादर म्हणेन, की I T क्षेत्रात कोणीतरी किंवा कुठल्याही क्षेत्रात आपला गॉडफादर असतो, तसे मला तिथे गॉडफादर भेटले. त्यांच्याकडे मी शिकत असतानाच त्यांनी मला लाईव्ह प्रोजेक्ट्सवरती काम करायची संधी दिली आणि अ, त्यामुळे मला अ, म्हणजे आपण बरेचदा बघतो की एज्युकेशन आणि इंडस्ट्रीमध्ये गॅप्स पुष्कळ आहेत, पण हे प्रॅक्टिकल अनुभव मला तिथे त्यांनी दिल्यामुळे मला माझा थोडा कॉन्फिडन्स अजून वाढला आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट क्षेत्रात मला अजून इंटरेस्ट क्रिएट झाला.
अच्छा.
तर अकोल्याजवळच एक फॅक्टरीमध्ये त्यांचं तिथे त्यावेळेला प्रोजेक्ट चाललं होतं, तर त्यांनी मला सांगितलं आता उद्यापासून तुला त्या म्हणजे तुझ्या गावी जा आणि तिथून तुला एक दिवसाआड त्या फॅक्टरीत जायचं आहे. आणि अ, अरुण पाटील.
काय नाव त्यांचं? म्हणजे ते तुमचं प्रेरणास्थान आहे पाटील सर असं म्हणायला हरकत नाही.
येस, अगदी अगदी.
आणि मुख्य म्हणजे आय टीचं बॅकग्राऊंड नसताना तुम्हाला त्यामध्ये एक विश्वास देऊन हे तुम्ही करू शकता हा त्यांनी तुम्हाला कॉन्फिडन्स दिला नाही का?
हो, बरोबर.
आणि तिथून तुमची या प्रवासाला सुरुवात झाली.
नक्कीच नक्कीच. हो.
चाळीसपेक्षा अधिक सॉफ्टवेअर डेव्हलप करताना एवढा मोठा सगळा हा पसारा, त्यातला एखादा मजेदार किंवा गमतीदार किस्सा आठवतोय का?
जसं आम्ही एज्युकेशन सेक्टरमध्ये पण काम करतो, आम्ही स्कूल मॅनेजमेंट सॉफ्टवेअर पण आहे आमचं.
हां. हं.
तर आम्ही बऱ्याचशा शाळांना आमचे ॲप्लिकेशन्स दिलेले आहेत.
हं, हं.
तर तिथे एकदा एक गोष्ट अशी घडली की अ, जसं शाळेमध्ये फी कलेक्शन होतं, तर पॅरेंट्स येतात आणि कॅश किंवा जे काही चेक आहेत, मोस्टली कॅश देणारे अ, असतात, तर त्यांनी ती कॅश दिली आणि तिथला जो क्लर्क होता जो फी आमच्या सॉफ्टवेअरमध्ये एंट्री करायचा आणि ती पावती अ, ज्यांनी पैसे दिले तेवढी पावती प्रिंट करून पॅरेंटला द्यायचा.
हो. हं.
ते पॅरेंट गेल्यानंतर तो काय करायचा, ती जी अमाऊंट आहे हजार रुपयाची पावती आहे, तर तो ती रिसीट आमच्या सॉफ्टवेअरमध्ये जाऊन एडिट करायचा आणि ते हजाराचे आठशे करायचा आणि दोनशे रुपयेच खिशात टाकायचा. असे त्यांनी बरेच महिने असं केलं आणि अ, नंतर मॅनेजमेंटच्या लक्षात आलं की हा काहीतरी घोळ झालेला आहे आणि मग त्यांनी आम्हाला बोलवलं की अरे तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम आहेत, पॅरेंट्स म्हणतात की आम्हाला हजाराची पावती आणि तुमच्या रिपोर्टमध्ये आम्ही बघतो तर आठशे, म्हणजे अशा अनेक पावत्यांचे त्यांनी अमाऊंट्स कमी केल्या होत्या.
अरे बापरे! हं, हं, हं. हं, हं, हं.
तर मग आम्ही तर आम्हाला माहिती होतं की ही गोष्ट घडणार आहे, अ, कारण काही ठिकाणी जिथे कॅशचा संबंध आला, ठीक आहे, काहीतरी मॅल प्रॅक्टिसेस होऊ शकतात असं.
पण सॉफ्टवेअर डेव्हलप करताना काही लॉकिंग सिस्टीम की त्याच्यावर कोणी त्याच्यात जसं पी डी एफला आपण काही चेंजेस नाही करू शकत, तसं काही नसतं का म्हणजे त्याच्यामध्ये?
हं. हो हो. हां, नाही काय असतं, कधी कधी अमाऊंट चुकीने टाकली गेली, हे झाली, तर तिथल्या तिथे त्याला एडिट करता आलं पाहिजे ना, करेक्शन करून प्रिंट काढून देता आली पाहिजे, म्हणून ती सोय ठेवली.
हं. Correct, correct.
पण याच्या म्हणजे तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की काहीतरी लॉकिंग हवं, पण आम्ही बॅकएंडला त्याचा लॉग मेंटेन करायचो.
हं.
हो.
की त्यांनी काय काय केलं, म्हणजे अगदी रिसीट. आता आम्ही काय केलं, त्यांनी जेव्हा आम्हाला बोलवलं मॅनेजमेंटनी की हे असं असं झालेलं आहे, तर आम्ही गेलो आणि आम्ही काहीच नाही, त्यांना तो एक रिपोर्ट काढला आमचा, जो कोणी बाकी बघू शकत नाही, तो स्टाफ पण बघू शकत नाही.
हं, हं.
तो रिपोर्ट आम्ही काढला आणि त्यांना सांगितलं की बा आता मी चार पाच एक्झाम्पल्स तुम्हाला आम्ही दाखवतो की बा ही पॅरेंटला हजार रुपये त्यांनी घेतले असतील, हजार रुपयाची पावती बनली इतक्या तारखेला इतक्या वाजता आणि या युजरनी ही बनवली.
हं.
ओके.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी ती एडिट केली आहे, हजाराची आठशे केली आहे आणि पुन्हा प्रिंट काढली आहे आणि पॅरेंटला ती प्रिंट दिली नाही, ती सेव्ह करून ठेवली फक्त, पॅरेंटला हजाराचीच दिली.
ओह!
आणि असं त्यांनी अनेक अ, पावत्यांमध्ये हा घोळ केला.
ओके.
पुढे मॅनेजमेंटने काढून टाकलं त्याला, पण आम्ही वाचलो. कारण कसं आहे, आम्ही ही एक गोष्ट ऑलरेडी आमच्या ॲप्लिकेशनमध्ये केली नसती तर आम्ही पण काही प्रूव्ह करू नसतो शकलो.
हं, हं.
की हां.
पण म्हणजे तुमच्याकडे ती सोय होती.
हां, आम्ही अ, हे बॅकएंडला आमचा एक कोड लिहिला होता की ज्याच्यामध्ये आम्ही सगळी हिस्ट्री आपण मेंटेन करतो, लॉग्स मेंटेन करतो, ते आम्ही केले होते म्हणून आम्ही ते सहज त्यांना दाखवू शकलो.
हं. हं.
दुसरं एक गंमत अशी होती की आम्ही जेव्हा मायनिंगमध्ये अ, काम केलं, तर तिथे माइन्समध्ये कसं खाली अंडरग्राऊंड खूप आत जावं लागतं.
हां.
तिथे जे ट्रक ड्रायव्हर्स किंवा वर्कर्स <clears throat> यांच्यापैकी खाली गेल्यानंतर तिथे काय चाललं आहे हे वर कोणालाच काही कळत नाही.
हं. ट्रेसिंग करणं.
तर अ, तिथे ते लोकं काय करायचे की वेळ मिळाला की झोप काढायचे.
ओह!
म्हणजे गाडी ट्रक ट्रकचा जो माणूस आहे तो बाजूला घ्यायचा, छान झोप काढायचा, वर्कर पण तसंच करायचा. त्यामुळे त्यांना आमचं ॲप्लिकेशन डेव्हलप झाल्यानंतर लक्षात आलं की ती व्यक्ती किंवा तो ते व्हेकल एकाच ठिकाणी जास्ती वेळ थांबत आहे.
हो.
याचा अर्थ काय की तो काहीतरी एक तर झोप काढतोय की आराम करतोय.
त्याच्यावर उपाय म्हणून तुमच्या सॉफ्टवेअरमध्ये काय वेगळेपण होतं किंवा त्यांनी त्याच्यावर कंट्रोल कसा केला?
मायनिंग म्हणजे हा प्रचंड खर्चिक व्यवसाय आहे.
हं.
तर थोडा जरी वेळ वाया गेला तर त्यांचं प्रचंड नुकसान होतं. म्हणून त्यांना जेव्हा आम्ही अ, म्हणजे पुढे मी सांगेन आम्ही ते कसं टेक्निकली इम्प्लिमेंट केलं.
हो.
पण हे जेव्हा कळायला लागलं की व्यक्तीचा आणि अ, व्हेकलचा वेळ आपला वाया जातो आहे, तर त्यांनी इमिजिएट त्याच्यावर तसे मेजर्स घेतले आणि आमच्या ॲप्लिकेशनमधनंच त्यांना त्या सगळ्या गोष्टी अ, कळायला लागल्या आणि हं.
ही खूप अ, छान गोष्ट आहे, की माणसांचा वॉच न ठेवता सॉफ्टवेअरच्या माध्यमातून एखाद्याची चोरी पकडण्यासाठी ज्या पद्धतीचं तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप केलंय, हे खूप इंटरेस्टिंग आहे.
हो. हो.
हा प्रवास असाच सुरू राहणार आहे.
येस.
मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत राहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आता तुम्ही जे सॉफ्टवेअर्स बनवले आहेत, आमच्यासारखे जे लेमॅन असतील ज्यांना त्यातलं काही नॉलेज नाही आहे किंवा काही माहिती नाही आहे, तर अ, त्यांनी अ, ह्या सॉफ्टवेअरबद्दल कसं समजून घ्यायचं?
हो. तसं आम्ही जेव्हा सॉफ्टवेअर कुठल्याही क्षेत्रातलं बनवतो, तर त्यांचा आपण म्हणतो ना पेन एरिया काय आहे, की ज्या ज्यांना फार जास्ती अडचण आहे एखाद्या गोष्टीची, ती आम्ही पहिले समजून घेतो आणि ती सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कशी सॉल्व्ह करता येईल ती समस्या आम्ही हे बघतो.
हं.
त्यानुसार आम्ही त्यांचा पूर्ण आधी अभ्यास करतो, त्यांच्या रिक्वायरमेंट्स काय आहेत ह्या सगळ्या समजून घेतो आणि नंतर मग आम्ही ते ॲप्लिकेशन डेव्हलप करतो. त्याचं पूर्ण ट्रेनिंग देतो आम्ही त्यांच्या स्टाफला आणि नॅचरली ते सगळं व्यवस्थित झालं तर त्यांचा वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि त्यांना बरीच सुवि बऱ्याच सुविधा पण त्याच्यामध्ये मिळतात. अशा पद्धतीने आम्ही काम करतो जनरली.
तुम्ही ते लाईव्ह शॉपिंग प्लॅटफॉर्म जे सुरू केलं, अ, ते नक्की काय आहे आणि त्याचा ग्र ग्राहकाला कसा फायदा होतो ह्याबद्दल आम्हाला सविस्तर जाणून घ्यायचं आहे.
हो. नक्कीच. साधारण अ, कोरोना काळातल्या जस्ट आधीची म्हणजे सुरुवात झाली होती कोरोनाला आणि माझे एक क्लायंट आहेत अकोल्यातलेच, ते मित्र पण आहेत माझे आणि त्यांनी अशी अ, त्यांच्या कल्पना आली डोक्यात की आपण सध्याचा जो ई कॉमर्स प्लॅटफॉर्मचा सिनॅरिओ आहे, जसं आपण आता नाव नाही घेणार, काही मोठे-मोठे जे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहेत, त्यामध्ये आपण काय करतो, एक तर मोबाईल ॲपमध्ये जनरली सगळेजण ॲपमधनं अ, बऱ्याचशा गोष्टी विकत घेतात त्याच्या थ्रू.
हं. हं.
तर ॲपमध्ये आपण गेल्यानंतर एखाद्या पोर्टलवर गेलो तर तिथे त्या प्रॉडक्टचा फक्त आपल्याला फोटो बघायला मिळतो.
हो.
एक दोन तीन अँगलनी फोटो बघतो. फॉर एक्झाम्पल गारमेंट असेल किंवा तुमचे शूज असतील किंवा काही पण. तर दोन तीन अँगलनी फोटो बघितले आणि ती प्राईस आहे त्याच्यात बाकी तुम्हाला काहीच करता येत नाही. एक आवडलं तर डायरेक्ट ऑर्डर करावी लागते.
हं.
तिथे तुम्हाला रिअल टाईम असिस्टन्स नाही आहे कोणाचा किंवा तुम्ही इंटरॅक्ट नाही करू शकत कोणाशी किंवा बार्गेन, आपली मानसिकता असते महारा इंडियन लोकांची किंवा बार्गेनिंग करून प्रॉडक्ट विकत घेणे, ते पण करता येत नाही आणि तो सेलर कोण आहे हे पण आपल्याला माहिती नसतं.
हां. हं.
सो आपल्याला त्या अ, एका पर्टिक्युलर जे काही आपल्याला दिसतंय त्याच्यावरती आपण ऑर्डर करतो प्रॉडक्टचे आणि आल्यानंतर कदाचित बरेचदा असंही होतं की ते एकतर साईजच कमी आहे किंवा मग आवडलं नाही, वेगळाच रंग आला, हे आला, त्याच्यामुळे परत पण करावं लागतं.
हं.
तर ह्या सगळ्या याच्याकरता मला त्यांनी सांगितलं की आपण असं काही लाईव्ह याच्यामध्ये आणू शकतो का?
हं, हं.
म्हणून आम्ही म्हटलं नक्कीच करूया. मग आपल्याला कॅमेराची जोड द्यावी लागेल याला आणि आता इंटरनेट इतकं फास्ट झालेलं आहे आणि तो कसा एक व्हिडिओ कॉल थ्रू आम्हाला सगळ्या या गोष्टी करायच्या होत्या. मग आम्ही म्हटलं चालेल, हे चॅलेंजच आहे आमच्याकरता, पण आम्ही घेतो आणि आम्ही करू. तर आम्ही ते तशी डेव्हलपमेंटला सुरुवात केली.
हं, हं.
आता त्याच्यात दोन गोष्टी केल्या आम्ही, की सध्या जे नॉर्मल ॲज अ कस्टमर एखाद्या दुकानामध्ये जातो, आपण एखादा फिजिकली दुकानात जातो, अक्रॉस the counter बसतो, तो सेलर किंवा सेल्स पर्सन त्याचा आपल्याला एक एक प्रॉडक्ट दाखवतो. मग आपण म्हणतो असा नाही, हा रंग द्या, तो साईज असा आहे, आम्हाला अ, या पद्धतीचे दाखवा किंवा हे सगळं असं आपण जे काही बोलतोय ना ते सगळं आम्ही व्हर्च्युअली बोलता येईल असं केलं.
हो. हं. हं. अच्छा.
हां, आम्ही काय केलं, तिथे प्रॉडक्ट डिस्प्ले असतो सगळा, त्या त्याच्यासमोर आम्ही छोटे कॅमेरे लावले जे वायफायवर चालतात आणि ज्या ज्या कॅमेरासमोर अ, आपण प्रॉडक्ट्स ठेवलेले आहेत, तो जो येणारा व्हिजिटर आहे तो मोबाईलमधनं, टॅबमधनं, कम्प्युटरमधनं तो लाईव्ह येतो.
हो.
आल्यानंतर तो बघतो प्रत्येक कॅमेराला क्लिक करून की काय ठेवलं आहे.
हं.
त्याला असं वाटलं की आता ठीक आहे, प्रॉडक्ट मला एखादा अजून याच्याबद्दल जास्ती जाणून घ्यायचं आहे, तर तिथे आम्ही कॉल चं बटन दिलं आहे, म्हणजे सेल्स पर्सन किंवा सेलरशी ॲक्च्युली त्याला बोलायचं आहे.
अच्छा.
तर ते त्या कॉल बटनला त्यांनी क्लिक केल्यावर त्याच्याकडे अवेलेबल सेल्स पर्सन ज्या दुकानदाराकडे जेवढे आहेत त्याची नावं येतात, कोणी बिझी असेल तर तेही कळतं.
हं, हं.
आणि त्यांनी क्लिक केल्यावर एक अँड्रॉइड आम्ही ॲप देतो त्या सेल्स पर्सनला, त्याला एक नोटिफिकेशन जातं, एक टोन, रिंगटोनसारखं, आणि तो लगेच कॉल उचलतो आणि त्याला कळतं कोण व्हिजिटर आलाय.
हं, हं.
जसं आपण आजकाल व्हॉट्सअप कॉल करतो ना, वरती खाली एकमेकांना दिसतात, तर तसा कॉल सुरू होतो आणि तो सेल्स पर्सन कंप्लीट त्याचे प्रॉडक्ट सगळे दाखव दाखवू शकतो.
हो.
त्याच्यानंतर अ, बाकी पण गोष्टी त्याच्याशी डिस्कस झाल्यानंतर, बार्गेन केल्यानंतर एकदा जेव्हा फायनल होतं, तर सेल्स पर्सन लाईव्ह कॉलमध्येच त्या प्रॉडक्टचा फोटो घेतो आणि कार्टला ॲड करतो कस्टमरच्या.
ओ,
असे सगळे प्रॉडक्ट्स तुमचे ॲड करून झाले, की जेव्हा कॉल एंड होतो, तर कस्टमरला त्याच्या स्क्रीनवरती सगळ्या प्रॉडक्टचे फोटो, त्याची किंमत आणि टोटल सगळी दिसते.
काय मस्त.
फायनली ते सबमिट झाल्यानंतर मग पुढची प्रोसेस होते सगळी पेमेंटचं आणि याची ऑनलाईन सगळी.
हं. अच्छा, म्हणजे आपण ऑनलाईन शॉपिंग ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीचाच हा भाग आहे.
हां. हां, म्हणजे फिजिकल शॉपिंगचा फील आम्ही त्याच्यात दिलेला आहे आणि याच्यात फायदा हा होतो, की दुकानदाराला एकतर अ, व्हर्चुअली कस्टमर्स मिळतात.
एक्झॅक्टली.
कारण आजकाल या ऑनलाईनमुळे फुटफॉल कमी झाला आहे, फिजिकल फुटफॉल दुकानांचा.
हो.
तर या प्लॅटफॉर्ममुळे त्यांना व्हर्चुअलीसुद्धा आणि जगभरातून कुठूनही कोणीही येऊ शकत आहे. त्यामुळे त्याला तो एक फुटफॉल मिळा मिळतो आहे, जास्तीचा बिझनेस त्याला मिळतो आहे आणि कस्टमरला पण हवं ते प्रॉडक्ट मिळत आहे. त्याच्या गावात नाही मिळत तर तो कुठून दुसरीकडनं या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विकत घेऊ शकतो आहे.
मागवतोय. आणि मुळात जाण्या-येण्याचा वेळ वाचतो. खूप एनर्जी वाचते याच्यामध्ये आणि घर बसल्या तुम्हाला सगळं जे हवं ते बघायला मिळतं.
तोही वाचतो आहे. एक्झॅक्टली. तसंच आम्ही अगदी, अगदी.
सर, तुमचं I T background नसताना सुद्धा एवढ्या प्रमाणात हे सॉफ्टवेअर डेव्हलप करणं तुम्हाला कसं शक्य झालं आणि मग त्यासाठी तुम्ही काही कोर्सेस केले का सॉफ्टवेअरचे?
हो. हां, मी जसं म्हटलं ना, नागपूरला जाऊन मी अ, कम्प्युटर ॲप्लिकेशन्सचा पूर्ण कोर्स केला आणि तिथूनच मला जसं मी मगाशी म्हटलं अ, अरुण पाटील सरांच्यामुळे मला तो कॉन्फिडन्स आला.
अच्छा.
क्लायंटकडे जाऊन म्हणजे ते क्लायंटला त्यांनी जेव्हा पाठवल्यानंतर त्यांना वाटायचं की मला सगळं येतंय. म्हणून ते क्लायंट मला त्यांचे प्रॉब्लेम्स घेऊन दाखवायचे.
मला हे दैवीच वाटतं.
हां.
कारण की तुम्हाला त्यातला अनुभव काही नव्हता. तुमचं ते शिक्षण नव्हतं. सरांनी तुम्हाला संधी दिली, विश्वास दाखवला.
हो.
पण ते ॲक्चुअल जमवणं आणि इतकं डोकं लावून ते एवढाले सॉफ्टवेअर्स डेव्हलप करणं, हे तितकं सोपं नाहीये ना?
बरोबर. हो आणि त्यावेळेला खूप स्ट्रगल केला. म्हणजे अ, त्या कंपनीत जेव्हा जायचो तर त्यांनी प्रॉब्लेम आणल्यानंतर त्यांना असं वाटायला नको मला येत नाही आहे.
हां. करेक्ट.
त्यामुळे मग एकतर तिथून फोन लावणे किंवा आपणच स्वतः ते कोडचा अभ्यास करायचा आणि मग एक मे बी कधी एक दोन दिवस लागायचे.
हं, हं.
मग हळूहळू तो कॉन्फिडन्स वाढला, तो पूर्ण अ, ॲप्लिकेशन समजायला लागलं आणि मग मी स्वतःसुद्धा त्यांना सोल्युशन द्यायला लागलो.
सर, खाणीमध्ये सतरा अठरा किलोमीटर आतमध्ये जाऊन ट्रेसिंग करणं हे काही तितकंसं सोपं राहत नसेल.
हो. बरोबर.
कशा पद्धतीने ते मॅनेज करता मग?
तो जेव्हा आमच्याकडे प्रोजेक्ट आला, तर अ, आम्ही अ, म्हणजे आमचे एक जॉइंट व्हेंचर होतं. इस्रायल कंपनीनी सगळं हार्डवेअर म्हणजे टेक्नॉलॉजी आहे ती इस्रायल कंपनीची होती आणि जे सॉफ्टवेअर होतं पूर्ण एनालिसिस करणारं ते आम्ही बनवलं होतं.
हं. हं.
तर त्याच्यात असं होतं की खाणीमध्ये असं सरळ नसतं काही. म्हणजे आपण म्हणतो दहा बारा किलोमीटर खाली डायरेक्ट गेला आणि मग तुम्ही कोळसा काढला किंवा म्हणजे काय असेल ते.
हं.
कुठेही कसेही त्याच्या अ, डायरेक्शन्स असतात आणि मोठी जागा असते. आपल्याला असं वाटतं खूप छोटं असेल असं नाही. एवढ्या मोठ्या व्हेइकल जातात खाली म्हणजे भरपूर मोठी जागा पण असते, सगळं असतं. तर पण डिस्टन्स हा सगळ्यात मोठा क्रायटेरिया. आज आपण जमिनीच्या वर इंटरनेटच्या माध्यमातून डेटा कॉल करू शकतो, पण खाली जाऊन तो कॉल करणं हे खूप डिफिकल्ट असतं.
हं, हं.
मग आम्ही त्याच्याकरता आम्ही तीन लेयर्स त्याच्यामध्ये टाकले.
अगदी.
ऑप्टिकल फायबर टाकलं, वायफाय आणि लॅन केबल नेटवर्क तेवढ्या किलोमीटर्सवरती आम्ही उभं केलं. मध्ये मध्ये राउटर्स लावले, जेणेकरून त्या राउटर्स थ्रू आम्हाला डेटा यायचा. तर ते इस्रायली कंपनी आम्हाला त्याचे कोऑर्डिनेट्स द्यायचे. म्हणजे कसं की आता एखादा व्यक्ती आहे, वर्कर आहे, तर त्याचे कॅप लॅम्प लावून जातात.
हं.
तर आम्ही प्रत्येक कॅप लॅम्पला आमचा R F I D tag लावला आणि व्हेकल आहेत त्यांना पण एक एक टॅग लावला.
हो.
त्या टॅगनी कसं आहे, ते जे सेन्सर्स आहेत ते सेन्स करत असतात की कुठली व्यक्ती कुठे आहे.
हं, हं.
आणि मग खाली गेल्यानंतर आम्हाला ते कोऑर्डिनेट्स यायचे, पर मिली सेकंड आम्हाला तो कोऑर्डिनेट यायचा.
हं, हं, हं.
आम्ही तो डेटाबेसमध्ये प्रोसेस करायचो आणि स्क्रीनवरती कंट्रोल रूममध्ये त्यांना ऑब्जेक्ट दाखवायचं की ही व्यक्ती या पॉईंटला आहे किंवा
पण समजा त्यात काही टेक्निकल एरिया एरर आला आणि ते सेन्सेस काम करायचे थांबले, तर तुम्हाला इथे जे दिसतंय स्क्रीनवर ते दिसणंही थांबेल.
हां हां नाही, म्हणून आम्ही तीन लेयर्स टाकले आणि आम्ही त्याला सबस्टिट्यूट पण म्हणजे प्लॅन बी पण आमचा त्याच्यात रेडी असल्यामुळे तो फेल नाही झाला आमचा कधीच.
अच्छा, प्लॅन बी रेडी होता. हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की मायनिंगमध्ये हे करण्याकरता आज जीवाला जास्ती महत्त्व आहे आपल्या. तो जो वर्कर आहे, एखादी गोष्ट घडली, काही मिसहॅप झाला, तर इथे बसून त्यांना कळायचं की कुठल्या पॉईंटला कुठली व्यक्ती आहे, म्हणजे जेणेकरून त्याला मदत कशी पोहोचवता येईल.
हं, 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 हं.
हे नसतं तर इमॅजिन करा आपण कुठे जायचं आणि कोणाला मदत करायची. इव्हन त्याला कम्युनिकेटसुद्धा करता येणार नाही की मला इथे काही झालेलं आहे म्हणून, त्यालाही खूप वेळ लागतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीचं त्यांना पण खूप बेनिफिट झाला. आम्ही ते सक्सेसफुली इम्प्लिमेंट पण केलं ते ॲप्लिकेशन.
या गप्पा अशाच सुरू राहणार आहेत. कुठेही जाऊ नका. बघत राहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. I T professional Subhash Gore यांच्याशी मी गप्पा मारते. ऐकूया त्यांचा हा पुढचा प्रवास, खूप इंटरेस्टिंग आहे. सर, पोलादी माणस माणूस हे हा पुरस्कार तुम्हाला मिळाला, तर तो मिळण्यामागचं कारण काय होतं आणि तो मिळाल्यानंतरची तुमची भावना काय होती?
पोलादी माणसं हा मला पुरस्कार ॲक्च्युली ज्यावेळेला मिळणार असं कळलं त्यावेळेला मला फ्रँकली म्हणजे माझं ओपिनियन असं होतं की मी काही आता ह्या पोल पुरस्काराचा लायकीचा नाही आहे सध्या तरी, कारण मी काही अचीवच केलं नाही अजून माझ्या लाईफमध्ये. पण त्यांना वाटलं, त्यांनी मला सांगितलं नाही तुम्हाला द्यायचं आहे. असे आमच्या जिल्ह्यातल्या अनेक उद्योजकांना मिळाले. प्रत्येक जिल्ह्यातले उद्योजकांपर्यंत पोचून त्यांचा पूर्ण प्रवास त्या त्यांनी एक पुस्तक बनवलं होतं. त्या पुस्तकात तो प्रत्येकाचा प्रवास आणि तो अवॉर्ड असं त्यांना ते द्यायचे. तर त्यावेळेला मला असं वाटलं की नाही, मी अजून या पुरस्काराचा मानकरी होण्याचा लायकीचा नाही.
मला वाटतं ही नम्रता आहे तुमची.
नाही, अजूनही हां, म्हणजे यशस्वी आपण म्हणतो यशस्वी उद्योजक वगैरे, पण उद्योजक हा कायम शिकत राहतो आणि यश हे कायम त्याला मिळवतच राहावं लागतं, त्याला कुठे थांबता येत नाही.
विद्या विनयन शोभते म्हणतात तसं. आणि त्याचा ग्राफ हा सतत खालीवर होत असतो.
खालीवर होत राहतो, चढ उतार प्रचंड होतात.
हं,
पण ते त्यांनी म्हणजे आपण म्हणतो ना, स्वामी विवेकानंदांनी म्हटलंय की तुम्हाला तुम्ही ज्या पाथवर चाललाय जिथे तुम्हाला अडचण नसेल तर तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात.
पाथवर आहात. तुम्ही सॅटर्डे क्लबचं काम तर करताच गेली पंधरा वर्ष, पण त्याचबरोबर अनेक संस्थांशी जोडलेले आहात. हे सगळं करताना आणि तुमचा व्यवसाय, वेळेचं व्यवस्थापन कसं करता? आणि कुटुंब पुन्हा?
कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर कुटुंबाचा मला पूर्णपणे ठाम पाठिंबा असल्यामुळे मी हे सगळं करू शकतो आहे.
हम्म.
आणि राहणं जरी माझ्या एका गावात असले तरी प्रोजेक्ट सगळे बाहेरगावी चालतात. सतत फिरतीवर असतो, पंधरा वीस पंचवीस दिवस मी गावाबाहेरच असतो. आणि जसं तुम्ही सॅटर्डे क्लबचं नाव घेतलं, गेली पंधरा वर्ष झाले मी क्लबचा मेंबर आहे.
हम्म.
आणि आज जो काही व्यवसाय माझा जवळजवळ नव्वद टक्के व्यवसाय हा त्या क्लबच्या माध्यमातून होतो.
हम्म, हम्म.
त्या नेटवर्किंग सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की व्यवसाय म्हटलं की नेटवर्किंग हा आवश्यक आहे.
It's a business club. हम्म.
तर व्यवसाय मिळवायलाच्या दृष्टीने नेटवर्किंग पण होत गेलं आणि ज्या जबाबदाऱ्या आल्या त्या पण त्यानिमित्ताने तेही कामं होत गेले. असं सगळं जुळून आलं आणि मग एक एनर्जी मिळते या सगळ्या याच्यामध्ये आणि मॅनेज तर होऊन जातं, काही प्रॉब्लेम, वेळेचा कधी अडचण जात नाही.
हम्म. कुटुंबालाही वेळ देऊ शकता आणि कामालाही वेळ देऊ शकता.
येस, नक्कीच.
या सगळ्या तुमच्या प्रवासामध्ये अनेक क्षण असे आले असतील की ज्या वेळेला हताश झालं असाल, नैराश्य आलं असेल किंवा तुमचं सॉफ्टवेअर फसलं असेल, कारण सगळंच काही एका मार्गावर सुरळीत चालत नाही, अडचणी येतात.
अगदी अगदी.
त्यावेळेला तुम्ही स्वतःला सकारात्मक ऊर्जा कशी देता आणि स्वतःला कसं मोटिवेट करता?
असे अनेक प्रसंग आले, कोरोनात तर भरपूर आले, आधी नंतरही आले.
हो.
पण एक आहे की आपण एक मनात पक्कं असतं की आपण पॉझिटिव्हलीच कुठल्याही गोष्टीचा मार्ग काढायचा, सोल्युशन काढायचं आणि सोल्युशन हे मिळतंच. त्याकरता मग तुम्हाला काही जणांशी बोलावं लागतं, त्या मे बी त्या क्षेत्रातले असतील किंवा तुमचे सिनियर्स असतील, यांना जाऊन भेटणं, बोलणं, त्यांनी खूप आधार मिळतो, एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो, एक सपोर्ट मिळतो त्यांचा.
हो.
त्यामुळे असे सगळे अनेक प्रसंग जरी आले तरी या सगळ्या व्यक्तींच्या माझ्या आयुष्यात असलेल्या माध्यमातून मला त्यातनं पुन्हा उभारी घेण्याची म्हणजे संधी मिळाली आणि ती मी काय म्हणू शकेन यशस्वीरित्या ते अडचणीवर मात करू शकलो त्या.
कोरोना काळ हा खूप कठीण होता.
हो.
सगळा व्याप व्यवसाय ठप्प झाला होता. माणसांना हायर करून त्यांना मेंटेन करणं पण खूप कठीण होतं, कारण इन्कम नव्हतं तर आउटगोईंग कसं होणार?
हो. हो.
अशा वेळेला तुम्ही कसं कोरोनाचा सामना केला मग?
कोरोनाच्या काळात जेव्हा आमच्याकडे मोठी टीम होती म्हणजे डेव्हलपर्सची, आणि आमचे दोन तीन जवळजवळ मोठे प्रोजेक्ट्स हे कोरोनामुळे सगळ्यांनाच नुकसान झालं होतं, कारण पुढे काय होणार कोणालाच माहीत नव्हतं.
हं.
तर हातात असलेले प्रोजेक्टसुद्धा थांबले, त्याचं पेमेंट आज तागायत आलं नाही. पण आम्ही ठरवलं ठीक आहे, प्रत्येकाला ही फेज आणि कोरोना तर सगळ्यांनाच नुकसान झालं आहे, आपलंही आपणही त्यातलेच एक आहोत. नया गडी नया राज म्हणून आम्ही पुन्हा सगळ्यांनीच नव्याने सुरू केलं. पण त्यावेळेला एक लक्षात आलं की कॉस्ट कटिंग हे अत्यंत गरजेचं आहे.
म्हणजे तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचशा कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम सुरू केलं.
म्हणजे मला असं वाटतं की हायब्रिड किंवा वर्क फ्रॉम होम करण्यामध्ये तिथला जो ॲक्चुअल फिजिकल खर्च आहे तो खूप कमी होतो.
हां. हो, खूप कमी झाला.
तुम्हालाही करावं लागलं ते?
हो, अगदी म्हणजे आम्हाला आमचं ऑफिससुद्धा सोडावं लागलं.
हो.
मुंबईतच आमचं ऑफिस होतं, ते सोडावं लागलं. कारण कॉस्ट जिथे-जिथे म्हणून कट करता येईल.
हं.
स्टाफसुद्धा आम्ही अगदी जेवढा हवा तेवढाच आजही ठेवलेला आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आता आम्ही प्रोजेक्ट्स आउटसोर्स पण करतो. तर अशा गोष्टी शिकायला मिळाल्या कोरोनातनं आपण म्हणूया बऱ्याचशा.
हं, हं.
तसं झालं आणि ऑनलाईन पर्व आलं, बऱ्याचशा गोष्टी ऑनलाईन व्हायला लागल्या.
हो.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी जायची पूर्वी वन टू वन भेटल्याशिवाय कामं व्हायची नाही. ती आता ऑनलाईन मीटिंगच्या माध्यमातून अगदी सहज होऊ शकतात.
हं, हं. अनेक तरुण आपला हा कार्यक्रम बघत असतात. त्यांना जर ह्या क्षेत्रात यायचं असेल, डेव्हलपमेंटच्या क्षेत्रात यायचं असेल, कारण हे नवीन इन्व्हेन्शन आहे, तुम्हाला त्यांना काय सांगायला आवडेल? त्यांनी कशा पद्धतीने या क्षेत्रात आल्यानंतर अ, काय गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे असं वाटतं?
सगळ्यात पहिले आहे ना, मार्केटचा अभ्यास करणं गरजेचं आहे. एखादं प्रॉडक्ट मी बनवलं आहे म्हणजे हे छानच आहे किंवा हे खूप चालेल, हा आपल्याला अ, वाटणं साहजिक आहे.
हं.
पण तशा पद्धतीचं प्रॉडक्ट मार्केटमध्ये ऑलरेडी आला आहे का? किंवा आपले कॉम्पिटिटर्स कोण आहेत आणि ते काय अ, त्याची किंमत काय आहे किंवा फीचर्स काय आहे, हे सगळं जाणून घेणं, मार्केटचा सर्व्हे करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि दुसरं म्हणजे या प्रॉडक्ट किंवा या सर्व्हिसमधनं आपण अ, सोसायटीचा अ, काय फायदा किंवा त्यांना आपण असे त्यांचा कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ शकतो आहे, हे पण बघणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे जर का ते होत असेल तर आपोआप तुमच्या प्रॉडक्टला डिमांड ही राहणारच, तुमच्या सर्व्हिसलाही डिमांड राहणार. तर एक मार्केट सर्वे म्हणा, हे करणं गरजेचं आहे. दुसरं टीम वर्क, म्हणजे तुम्हाला एखादं मोठं प्रोजेक्ट करायचं आहे तर टीमशिवाय पर्याय नाही.
हो.
सो ती टीम पण अशी पाहिजे की ज्याच्याकडे एक्सपर्टाईज आहे, त्या प्रत्येकाला घ्या.
हं. आणि पेशन्स.
आणि पेशन्स तर नक्कीच पाहिजे. इव्हन इन्व्हेस्टमेंट लागते, तर तुम्हाला तुमच्या जवळचं सर्कल पण असं पाहिजे की ते इन्व्हेस्टमेंटर पण असले पाहिजे.
हं.
माझ्या आयुष्यात माझे मित्रमंडळ असं आहे की ज्यांनी आमच्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि कुठल्याही एक रुपयाचाही काय म्हणतो आपण सिक्युरिटी बँक घेते तसं न घेता, कारण तुम्हाला पुढे जायचं असेल, मोठं काय करायचं असेल तर नक्कीच तुम्हाला वेळ द्यावा लागेल त्यासाठी.
हं. हं. सर, खूप इंटरेस्टिंग आहे तुमचा प्रवास आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर तुमच्याकडे कमालीचा पेशन्स आणि शांतता असेल असं वाटतं. तुमचं हे जे इन्व्हेन्शन आहे, आत्ता तुम्ही चाळीस मला वाटतं सॉफ्टवेअर डेव्हलप केले आहेत ना वेगवेगळे, त्याच्यापेक्षा जास्तच असतील कदाचित.
हां, वेगवेगळे त्याच्यापेक्षा जास्ती असतील कदाचित.
ते शंभराच्या वर जाऊ दे अशी विधात्याला प्रार्थना करते आणि आपली रजा घेते, कारण घड्याळ खुणवतंय.
नक्की.
खूप बोलावंसं वाटत असलं तरी आता थांबायची वेळ आली आहे.
बरोबर.
तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
आपली रजा घेते.
धन्यवाद.
धन्यवाद. तोपर्यंत नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.